नमस्कार मित्रांनो, VEERA CAREER ACADEMY पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत. तर पेपर आहे आपला S B I clerk सध्या जो चालू आहे. सेकंड शिफ्टचा एक्झाम अनालिसिस घेऊन आलो आहे. आपण बघणार आहोत की कसा होता पेपर. ठीक आहे, पूर्ण इंग्लिश, क्वांट, रिझनिंगची लेवल कशी होती हे ते आपण बघणार आहोत आणि एक्झॅक्ट जाणून घेणार आहोत आपण की पेपरची पेपरला क्वेश्चन कोणत्या टाईपवर आले, रिझनिंगमध्ये काय विचारलं गेले, क्वांटमध्ये काय विचारलं गेले, इंग्लिशमध्ये पॅराग्राफ आला की नाही, कोणता टॉपिक महत्त्वाचा आहे तो आपल्याला करायचाच आहे. ठीक आहे मित्रांनो, लेवट लेक्चर शेवटपर्यंत बघा, तुम्हाला तुमचे जे प्रश्न आहेत ते इथे सुटून जातील आणि तुमच्या जे ज्यांचे पेपर उद्या आहे, सहाला आहे, सातला आहे, आठला आहे, नंतर अकरा आणि बाराला आहे, तर त्या विद्यार्थ्यांना नक्कीच या सेशनपासून फायदा होईल. बघा मित्रांनो, त्याआधी जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. VEERA CAREER ACADEMY subscribe करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि मित्रांनो लाईक करायचं विसरायचं नाही, कारण लेक्चर आवडलं असेल तर नक्कीच लाईक करा. बघा, इंग्लिश सेशन आहे, तर इंग्लिशमध्ये आपल्याला काय विचारलं गेलं आहे आणि लेवल कशी होती बघा. तर इंग्लिशची लेवल जी आहे प्रश्नांची ती इझी मॉडरेट होती. जर समजा तीस प्रश्न आहेत जे इथे आपल्याला विचारले आहेत, इकडे क्वांटमध्ये पस्तीस आणि रिझनिंग म्हणजे पस्तीस जे क्वेश्चन असतात त्याच्यामध्ये तुमचे गुड अटेम्प्ट जर म्हटले तर तेवीस पंचवीस क्वेश्चन तुम्ही जे सोडवले आहेत ते गुड अटेम्प्ट मानले जातील तुमचे. क्वांटमध्ये पण इझी मॉडरेट लेवल होती, सव्वीस अठ्ठावीस तुमचा जर अटेम्प्ट आहे तर तो गुड अटेम्प्ट आहे मित्रांनो, आणि तेवढं डुएबल होते क्वेश्चन. आणि टाईम लिमिट असतोच, तुम्हाला माहिती आहे की साठ मिनिटामध्ये आपल्याला किती शंभर क्वेश्चन सोडवायचे, काय शंभर क्वेश्चन सिक्स्टी मिनिटमध्ये सोडवायचे, तर साहजिक टाईम मॅनेजमेंट परफेक्ट लागतं आपल्याला. आपण तेवढे फास्ट क्वेश्चन अटेम्प्ट करणं गरजेचं असते. रिझनिंगमध्ये तुम्हाला तीस ते एकतीस क्वेश्चन आहेत जे गुड अटेम्प्ट आहेत मित्रांनो, म्हणजे बघा इझी आहे रिझनिंग तुम्हाला विचारलेलं. पहिल्या शिफ्टला जरी विचारलं असेल तुम्ही, फर्स्ट शिफ्टसुद्धा त्याच लेवलची होती आणि तेच क्वेश्चन तुम्हाला रिपीट सेकंड शिफ्टला विचारले गेलेत. तर थर्ड शिफ्ट अजून बाकी आहे, तर थर्ड शिफ्टला काय क्वेश्चन पडतील ते आपण नक्कीच पुढच्या पुढच्या लेक्चरमध्ये बघू. तर बघा मित्रांनो, इथे ज्यांचे एकोणऐंशी ते चौऱ्याऐंशी अटेम्प्ट आहेत तर ते सेफ आहेत, कारण त्यांचा गुड अटेम्प्ट झालेला आहे आणि नक्कीच तुमची ॲक्युरेसी इथे तुम्हाला फायद्यात पडेल. मित्रांनो, इंग्लिशमध्ये काय विचारलं गेलं तर बघा, इंग्लिशमध्ये तुम्हाला पॅराग्राफ क्वेश्चन, पॅराग्राफवर आठ क्वेश्चन विचारले, किती आठ क्वेश्चन. त्याच्यामध्ये डायरेक्ट क्वेश्चन तुमचे चार ते पाच क्वेश्चन होते आणि बाकी क्वेश्चन तुमचे वोकॅब बेस्ड क्वेश्चन होते. ठीक आहे, दोन क्वेश्चन वोकॅब होते. त्याच्यानंतर तुम्हाला इथं क्लोज टेस्टवर सुद्धा क्वेश्चन विचारले गेलेत. पाच क्वेश्चन क्लोज टेस्टवर होते मित्रांनो. क्लोज टेस्ट म्हणजे तुम्हाला स्टोरी बेस होते, नक्कीच तुम्हाला ते कळेल. पेपरला काय क्लोज टेस्ट येते म्हणजे बघून घ्या तुम्ही, प्रॅक्टिस चांगली करणं महत्त्वाचं आहे, कारण की हे जे क्लोज टेस्ट आणि पॅराग्राफ इझी होते तुम्हाला. इथे तुमचे इंग्लिशचे मार्क्स हंड्रेड पर्सेंट जाणार नाहीत याची तयारी करून ठेवा. व्हॉट्सॲप तुम्हाला इथे पाच प्रश्न विचारले मित्रांनो, ठीक आहे. आणि फ्रेझल बरोबर तुम्हाला चार क्वेश्चन होते. एरर डिटेक्शन, एरर डिटेक्शन तीनच विचारले गेले मित्रांनो, ठीक आहे. पॅराजंबल चांगलं करून जायचे पाच क्वेश्चन. आता पॅराजंबल फर्स्ट शिफ्टला सुद्धा विचारले होते मित्रांनो, ठीक आहे. फर्स्ट शिफ्टला पॅराग्राफसुद्धा आला होता, म्हणजे तुम्हाला तीस क्वेश्चनमध्ये पाच क्वेश्चन तुमचे पाच ते आठ दहा क्वेश्चन पॅराग्राफवर जर येत आहेत, नक्कीच पॅराग्राफची प्रॅक्टिस तुम्हाला चांगलं करणं गरजेचं आहे. जिथे पॅराग्राफचे दहा क्वेश्चन येतील ते क्लोज टेस्ट असू शकते, तर नक्कीच पॅराग्राफ करून चला, प्रत्येक शिफ्टला येणार आहे. त्यानंतर क्वांटचा जर विचार केला तर simplification most I M P आहे तुम्हाला, की सिम्प्लिफिकेशन तुम्हाला करणं आवश्यक आहे. बघा या शिफ्टला पंधरा क्वेश्चन सिम्प्लिफिकेशनवर होते, किती पंधरा क्वेश्चन, पंधरा क्वेश्चन मीन्स किती पंधरा मार्क्स. तर तुमचं सिम्प्लिफिकेशनवर हात तगडा आहे ना, तर नक्कीच तुम्हाला सिम्प्लिफिकेशन चांगला स्कोअर काढून देईल मित्रांनो. त्याच्यानंतर नंबर सिरीज म्हणजे किती झाले पाच हे आणि डी I, D I कोणता बेसवर होता, लाईन ग्राफ होता मित्रांनो. आणि इझी क्वेश्चन होते, वन लाईनर क्वेश्चनवर मला इथं डी आय विचारला गेला मित्रांनो. इथे तुमचे किती क्वेश्चन मार्क्स होतात, ट्वेंटी मार्क्स होतात. तीन टॉपिक तुम्ही चांगले ठेवले ना तिथं ट्वेंटी मार्क्स तुम्हाला मिळणार म्हणजे मिळणारच येतात. अर्थमॅटिकमध्ये बघा कोणत्या चॅप्टरवर अर्थमॅटिकचे क्वेश्चन होते. रेशो बेस दोन क्वेश्चन होते मित्रांनो. प्रॉफिट लॉसवर एक क्वेश्चन होता. सिम्पल इंटरेस्ट कंपाऊंड इंटरेस्टवर तुम्हाला दोन क्वेश्चन होते. बोट अँड स्ट्रीमवर एक क्वेश्चन होता मित्रांनो. टाइम अँड डिस्टन्सवर एक क्वेश्चन होता. पर्सेंटेजवर एक क्वेश्चन होता आणि एजवर सुद्धा एक प्रश्न आलेला. असे दहा क्वेश्चन तुम्हाला क्वांटमध्ये विचारला गेला आहे मित्रांनो, ठीक आहे. इथं हा पूर्ण क्वांटचा अनालिसिस आहे परफेक्ट. आपण दोन तीन विद्यार्थ्यांकडून माहिती घेऊन तुम्हाला इथे माहिती पुरवतो मित्रांनो, कारण की करेक्ट करणं महत्त्वाचं आहे, तुम्हाला कोणती रॉंग इन्फॉर्मेशन नाही मिळाली पाहिजे. रिझनिंगमध्ये बघा सेकंड शिफ्टला काय विचारलं आहे, तर टेबल सिटिंग अरेंजमेंट होता मित्रांनो, टेबल बेस काही स्क्वेअर बेस टेबल होता, त्यानुसार तुम्हाला ते आठ व्यक्ती इथं बसवलेले ते इन आउटमध्ये. तर त्यावेळेवर तुम्हाला पाच क्वेश्चन होते. फ्लोअर बेसवर तुम्हाला पाच क्वेश्चन होते मित्रांनो. पझलमध्ये फक्त फ्लोअर बेस विचारले, त्याच्यानंतर अनसर्टन लाईन आणि लायनर बेस क्वेश्चन होते, तर तुम्हाला चार ते पाच क्वेश्चन विचारले. म्हणजे सिटिंग अरेंजमेंट तुम्हाला चांगली करायची, सर्कल असो, स्क्वेअर असो, अनसर्टन लाईन असो की लाईन बेस असो, तुम्हाला हे तीन टॉपिक चांगले करणं महत्त्वाचं आहे. कारण तुम्हाला प्रत्येक शिफ्टमध्ये तुम्हाला जसं काही एका शिफ्टला जर स्क्वेअर विचारला, दुसऱ्या शिफ्टला तुम्हाला सर्कल विचारू शकतं. तर हा टॉपिक सिटिंग अरेंजमेंटचा चांगलाच करायचा आहे. Syllogism, syllogism I M P आहे, तुम्हाला प्रत्येक शिफ्टमध्ये विचारला जाणार आहे. याच्यावर तीन प्रश्न आले. फर्स्ट शिफ्टला तुम्हाला इथे चार प्रश्न विचारले गेले होते. इनइक्वालिटीवर यावेळेस तीन प्रश्न विचारले.
फर्स्ट शिफ्टला सुद्धा तीन क्वेश्चन होते, तर इक्वलिटीसुद्धा मला करायचं आहे. प्रत्येक शिफ्टला तुम्हाला असणारच आहे. ब्लर रिलेशन, ब्लर रिलेशन बघा तीन क्वेश्चन आहेत मित्रांनो. न्यूमेरिकल सिरीजवर पाच प्रश्न आलेत. तर हे जे टॉपिक आहेत हे टॉपिक तुम्हाला करूनच जायचे मित्रांनो. मिसलेनियसमध्ये तुम्हाला इथे पेअर फॉर्मेशन आणि वर्ड बेस आले आहेत. पूर्ण पस्तीस क्वेश्चनचा डाटा आपल्याकडं आलेला नाही आहे प्रॉपर, नाही तर तुम्हाला इथे तीन क्वेश्चन मिसिंग आहेत. ते तीन क्वेश्चन काय होते ते त्या विद्यार्थ्याला नाही सांगता आलं की आता आठवत नव्हते म्हणत होता, पण बाकी हा डाटा त्याचा करेक्ट आहे मित्रांनो. ठीक आहे, इथे तुम्हाला टेबलच विचारला होता, स्क्वेअर बेस होता, अनसर्टन होते, तिथे सतरा व्यक्ती बसतात त्या लाईनवर. ठीक आहे, विद्यार्थ्यांनी एवढं सुद्धा आपल्याला सांगितलं आहे. नॉर्थ लाईनचा होता, त्याच्यावर पाच क्वेश्चन होते, एक लाईन होते, सगळ्यांचे सगळे डायरेक्शन यांची नॉर्थची होती. सिलॉगिझम विचारले आहेत आणि सिलॉगिझमचे तीन स्टेटमेंटवर तुम्हाला विचारले होते. तीन स्टेटमेंट आहे, त्या तीन स्टेटमेंट तुम्हाला ॲन्सर काढायचं आहे. ठीक आहे, तर रिझनिंगसुद्धा इझी होतं सगळ्यामध्ये. इंग्लिश आणि मॅथमध्ये जर म्हणायला गेलं तर रिझनिंग इझी होतं. मित्रांनो नक्कीच या चॅप्टरचं तुम्ही चांगलं तयारी करून जा. पुढच्या पेपरसाठी म्हणजे ज्यांचे अकरा बाराला पेपर आहेत किंवा उद्या पेपर आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचं आहे. नक्कीच त्या मित्रांमध्ये आपलं शेअर करा आणि पुढच्या विद्यार्थ्यांच्या पेपरसाठी तुम्हाला बेस्ट ऑफ लक मित्रांनो. पेपर चांगला सोडवा, इझी पेपर आहे, चांगले प्रॅक्टिस करा, तुमच्याकडे वेळ आहे. हे असेच सेशन पुढच्या लेक शिफ्टचंसुद्धा आपण घेऊ. नक्कीच लेक्चरला लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आपल्या मित्रांमध्ये नक्कीच चॅनलला शेअर करायला विसरू नका. VEERA CAREER ACADEMY subscribe करा. Thank you for watching मित्रांनो आणि बेस्ट ऑफ लक परत एकदा.